काल जळगाव शहरातील जळगाव शहर पोलीस स्टेशनमधील पोलीस हवालदार आनंद निकुम प्रफुल्ल दांडे या दोन अंमलदारांना गोपनीय माहिती मिळाली होती की शाहू नगर परिसरामधील एक इसम हा एम एड्रचा विक्री करतो त्या अनुषंगाने स्थानिक पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी अनिल भवारी यांनी कार्यकारी दंडाधिकारी पंच यांच्या साहाय्याने जो संशयित इसम होता सरफरात जावेद भिस्ती शाहू नगर याच्या घरी तपासणी केली आणि त्या तपासणीमध्ये आपल्याला त्रेपन्न ग्रॅम चाळीस मिलीग्रॅम असं एम डी मॅपेड्रॉन हा अंमली पदार्थ मिळून आलेला आहे त्याची किंमत सुमारे पाच लाख चौतीस हजार आहे हा एम डी मिळाल्यानंतर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर चौसष्ट ऑब्लिक पंचवीस एन डी पी एस ऍक्ट कलम आठ ब एकवीस क बावीस आणि सत्तावीस या कलमानावे त्या संबंधित इसम सरफरात जावेद बिस्ती याच्यावर गुन्हा दाखल केलेला असून त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याला आता कोर्टामध्ये प्रोड्यूस करून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे याच्यावर या अगोदर आर मॅगचा गुन्हा दाखल आहे आता या आरोपीला आम्ही ताब्यामध्ये घेतलेला असून त्याची पोलीस कस्टडी घेणार आहोत हा आरोपी सदर एम डी मेफेड्रॉन हेड अंमली पदार्थ कुठून आणत होता किंवा हा कोणाकोणाला विक्री करत होता याचा तपास या कस्टडीमध्ये केला जाणार आहे